सरिताताईंना सकाळी लवकर उठून पक्ष्यांना खायला घालायची सवय होती. परंतु आज त्या नेहमीच्या वेळेपेक्षा जास्तच लवकर उठल्या. आंघोळ केली, देवपूजा केली आणि बागेत जाऊन फेरफटका मारून आल्या. त्यानंतर त्यांना आठवले की आज तर त्यांनी पक्ष्यांना खायला दिलंच नाही. म्हणून त्या आल्या तशा डायरेक्ट किचनमध्ये गेल्या आणि तांदळाच्या डब्यापाशी जाऊन डब्यातून तांदूळ काढू लागल्या. परंतु तांदळाचा डबा त्यांनी खूप वरती ठेवला होता. तो डबा काढण्यासाठी त्यांनी खुर्ची घेतली आणि त्या त्याच्यावरच उभ्या राहिल्या. जसा डबा काढण्यासाठी खुर्चीवर उभ्या राहिल्या तसा डबा जोरदार खाली पडला आणि त्याचा खूप मोठा आवाज झाला आणि तो जोरदार आवाज त्यांच्या मुलाच्या आणि सुनबाईच्या खोलीत गेला. तो जोरदार आवाज ऐकून त्यांचा मुलगा अमित जागा झाला आणि त्याच्या बायकोला म्हणजेच रेवाकडे पाहत म्हणू लागला, इतक्या पहाटे आई स्वयंपाकघरात काय करत आहे? जा जरा आतमध्ये जाऊन बघ. असं म्हणत अमित रेवाला उठवू लागला. पण त्यावर रेवा म्हणाली, अरे आतमध्ये जाण्याची काहीच गरज नाही. बिनकामाचं तुझी आई आपली झोप खराब करत आहे. स्वयंपाकघरात तुझी आई सोडून इतर कोणी असू शकतं? तुझी आई पाणी पिण्यासाठी गरम करत असेल आणि त्यामुळेच भांड्यांचा आवाज होत आहे. त्या दररोज आपली झोप खराब करतात. मी तुला कित्येकदा सांगितलं आहे की झोपण्याआधी दरवाजा व्यवस्थित लावत जा, बंद करत जा, पण तू तर माझं काही ऐकतच नाहीस. पुन्हा झोप खराब झाली. त्यांना घरात इतर कोणते कामधंदे नाहीत. घरातील कामं करताना त्यांचे गुडघे लगेच दुखायला लागतात आणि सकाळी तयार होऊन बागेत फिरण्यासाठी जातात. इथे आम्हाला झोप लागली नाही याचा त्यांना काहीही फरक पडत नाही. एकतर दिवसभर मी कामामध्ये व्यस्त असते आणि या मला सुखाने सकाळी झोपू पण देत नाही. असं म्हणत सकाळी सकाळी रेवा तिच्या सासूला बडबड करू लागली. तेव्हा अमित म्हणाला, अगं रेवा, तुला माहिती आहे ना की आईचे गुडघे दुखत असतात, त्यामुळे डॉक्टरांनी तिला फिरण्याचा सल्ला दिला आहे. सकाळी फिरायचा सल्ला दिला आहे आणि तसंही तू जितकं बोलत आहे तितकं घरात काम नसतात. तुला फक्त घरातील मोजकीच कामे करावी लागतात आणि त्यातही साफसफाई करण्यासाठी कामवाली बाई ठेवलीच आहे आपण, आणि तसंच भांडी आणि कपडे धुण्यासाठी सुद्धा बाई ठेवली आहे. तुला फक्त घरातलं जेवण बनवायचं काम असतं आणि त्यातही आई तुझी मदत करत असते. भाज्या निवडणे, स्वच्छ करणे, ते चिरून देणे ही कामं तर तुला करावीही लागत नाही. मग दिवसभर तू काम भरपूर असतात असं का बोलत असतेस? कुणास ठाऊक. तितक्यात रेवा म्हणाली, तू म्हणजे खाऊन पिऊन ऑफिसला निघून जातो, पण घरात इतकी कामं असतात की ती कामं करेपर्यंत माझी कंबर तुटून जाते. आणि तुला तर माहिती आहे की आई संध्याकाळच्या घरी राहत नाहीत, सत्संग ऐकायला मंदिरात निघून जातात. त्यांचं घरात मनच लागत नाही. अरे त्यांना घरात राहणं आवडत नसेल तर त्यांना वृद्धाश्रमात पाठवून दे, म्हणजे त्यांच्या मनाला तिथे शांती तरी मिळेल आणि मी सुद्धा शांत होईल.
त्यावर अमित रागाने तिला म्हणाला, रेवा, तू ही गोष्ट आत्ता केली आहेस, हे जे बोलली आहेस, यापुढे ही गोष्ट घरात परत कधीच बोलू नको. लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट मग कोणीच नसेल. सरिताताईंच्या खोलीचा दरवाजा थोडासा उघडा असल्याने त्यांच्या कानावर रेवाच्या गोष्टी पडत होत्या. सुनेचे असे विचार ऐकून त्यांना खूप वाईट वाटलं, पण त्यावर काही न बोलणे हेच योग्य त्यांना वाटलं आणि उदास मनाने त्या बागेत सकाळी सकाळी निघून गेल्या. सकाळच्या नाश्त्यानंतर दुपारच्या वेळी सरिताताई भाजी चिरण्यासाठी बसल्या तेव्हा रेवा तयार होऊन तिच्या खोलीतून निघाली आणि त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, आई, मी माझी मैत्रीण रुपालीसोबत बाजारात जात आहे. मला यायला थोडा उशीर होईल. तेव्हा सरिताताई रेवाला म्हणू लागल्या, रेवा, माझा चष्मा तुटला आहे. अमितला मी कसं सांगू, कारण तो सकाळी लवकर कामाला निघून जातो आणि रात्री त्याला यायला खूप उशीर होतो. आता तू बाजारात जात आहे तर माझा चष्मा दुरुस्त करून आण. तेव्हा रेवा स्वतःचा चेहरा वाकडा तिकडा करत म्हणाली, आई, या महिन्यात खूप खर्च झाला आहे आणि हो, तसंच मला माझ्या मैत्रिणींच्या लग्नासाठी शॉपिंग करायची आहे. त्यामुळे आता तुटलेल्या चष्म्यावरच तुम्ही तुमचं काम भागवून घ्या या महिन्यात. आणि तसेही तुम्हाला कुठे एवढं ऑफिसचं काम असतं जे तुम्ही चष्म्याशिवाय करू शकत नाही. पुढच्या महिन्यात मी तुमचा चष्मा नक्की दुरुस्त करून आणेन. त्यावर सरिताताईंनी ठीक आहे असं म्हणत होकारार्थी मान हलवली. त्यानंतर रेवा स्वतःची पर्स घेऊन बाजारात निघून गेली. सरिताताई मोठ्या कष्टाने चष्म्याशिवाय दिवस घालवत होत्या. एक दिवस त्यांचा नातू राजवीर त्यांच्या खोलीत खेळत होता. राजवीरला तहान लागली म्हणून त्याने त्याच्या आजीकडे म्हणजे सरिताताईंकडे पाणी मागितलं. तेव्हा पाणी घेण्यासाठी त्या किचनमध्ये आल्या, पण त्यांनी चष्मा घातला नव्हता, त्यामुळे त्यांना व्यवस्थित दिसलं नाही. त्यांच्या हातातून चुकून तो पाण्याचा काचेचा ग्लास हातातून खाली पडला. हा आवाज ऐकताच त्यांची सून रेवा अगदी रागारागाने तिच्या खोलीतून बाहेर आली आणि पाहिलं की काचेचा ग्लास तुटून खाली पडला होता. हे पाहून तिच्या सासूला म्हणू लागली की देवाने दोन डोळे दिले आहेत, मग लक्ष देऊन काम करू शकत नाही का तुम्ही? माझा इतका महागडा ग्लास तुम्ही तोडून टाकलात. तुम्हाला माहिती आहे का, हा ग्लास माझ्या आईने मला दिला होता. काहीही कारण नसताना तुम्ही माझं नुकसान केलं. रेवाचा मोठा आवाज ऐकून अमित बाहेर आला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय झालं रेवा, तू इतकी का ओरडत आहेस आईवर? तेव्हा ती अमितला म्हणू लागली, बघ ना अमित, माझ्या आईने दिलेला महागडा ग्लास, हा काचेचा सेट, त्यातला एक ग्लास तुझ्या आईने फोडून टाकला. तुला माहिती आहे का माझ्या आईने ते किती प्रेमाने दिलं होतं? त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, तू पण ना नको त्या गोष्टींवरून गोंधळ घालत असतेस. कदाचित आईच्या हातून तो चुकून पडला असेल, मग यामध्ये इतकं ओरडण्याची काय गरज आहे? न बोलता गोंधळ कसा माजवायचा हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे.
अमित चिंताग्रस्त नजरेने त्याच्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला, आई, तुला कुठे लागलं तर नाही ना? तू तुझा चष्मा का लावत नाहीस? कदाचित त्यामुळे तुला दिसलं नसेल, त्यामुळे तो ग्लास फुटला असेल. तेव्हा सरिताताई म्हणू लागल्या, बाळा, माझा चष्मा. त्या अजून बोलत होत्या तितक्यातच रेवा अमितच्या गोष्टीला मध्येच थांबवत म्हणाली, अरे अमित, तू पण नको त्या गोष्टीवरून काळजी करत आहेस. आई कोणत्या जगात आहे तेव्हा माहिती, उगाचच माझं नुकसान केलं, असं बडबडत रेवा तिच्या खोलीतून निघून गेली. त्यांनी इतकं मोठं काय केलं ज्यामुळे त्यांची सून त्यांच्यावर रागावून गेली, हे सरिताताईंना समजतच नव्हतं. खरं तर रेवा तिच्या उच्च सोसायटी आणि आधुनिक जगातल्या मैत्रिणींचा प्रभाव तिच्यावर पडला होता आणि तिच्या अनेक मैत्रिणी सासू सासऱ्यांपासून वेगळं राहत होत्या, तर काही मैत्रिणी त्यांच्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवून स्वतःच्या जबाबदारीपासून मुक्त होऊन स्वतंत्र जीवन जगत होत्या. आणि त्यांचंच पाहून रेवालासुद्धा तिच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याचं भूत डोक्यावर चढलं होतं. सहसा ती नेहमी तिच्या फोनवर चिटकून असायची. कधी मैत्रिणींसोबत स्वतःच्या सासूच्या वाईट गोष्टी करायची तर कधी तिच्या आईसोबत घरातल्या गोष्टींविषयी चर्चा करायची. एके दिवशी जेव्हा तिच्या घरातल्या गोष्टी ती आईला सांगत होती तेव्हा त्या गोष्टी सरिताताईंनी ऐकल्या. काही वेळानंतर त्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, सासूच्या सर्व गोष्टी माहेरी सांगायच्या नसतात. हे ऐकताच रेवा एकदम भडकली आणि ओरडत तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्हाला इतकी शिस्त नाही की लपून एखाद्याच्या गोष्टी ऐकायच्या नसतात. फोनवरच्या गोष्टी तुम्ही ऐकता हे चुकीचं आहे. तुमच्या सुनेच्या गोष्टी ऐकताना तुम्हाला थोडीही लाज वाटत नाही का? रेवाच्या अशा वर्तनामुळे सरिताताई एकदम शांत झाल्या, कारण त्या काहीतरी बोलण्याआधीच रेवा बडबड करू लागली आणि ती काही समजून घेण्यास तयार नव्हती. आणि तसं त्यांचा मुलगा त्यांची काळजी करेल म्हणून त्या अमितला काहीच सांगत नसायच्या. त्यामुळे अपमानाचा घोट त्या सहन करत होत्या आणि रेवा गप्प राहणाऱ्यातली मुलगी नव्हती. रात्री जेव्हा अमित जेवण झाल्यानंतर त्यांच्या खोलीत आला तेव्हा रेवा परत त्याच्याकडे जिद्द करू लागली की तुझ्या आईने माझं जीवन जगणं कठीण करून टाकलं आहे. आपल्याला प्रायव्हसी नावाची काही गोष्ट नाही. मी मनमोकळेपणाने फोनवर देखील कोणाशी बोलू शकत नाही. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींवरून तुझी आई मला धडा शिकवत असते. काय करते ते लक्ष ठेवून असते. मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठवून दे, पण तू तर माझं काहीच ऐकत नाहीस. वृद्धाश्रम म्हाताऱ्या लोकांसाठीच बनवलं गेलं आहे आणि तुझ्या आईलासुद्धा तिथे त्यांच्या वयाचे लोक मिळतील, मग त्यांचं मनसुद्धा तिथे रमेल, त्यांना तिथे करमून जाईल.
तिकडे त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, जर वयस्कर लोक आपल्याला काही सांगत असतील तर नक्कीच ते आपल्या चांगल्यासाठी असतं. पण ही गोष्ट तुझ्या डोक्यात शिरतच नाही. आणि माझी एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, मी माझ्या आईला वृद्धाश्रमात कधीच पाठवणार नाही. तुला माहिती नाही की माझ्या आईने माझ्यासाठी किती मोठा त्याग केला आहे. आईने आता जेव्हा तिला माझी गरज आहे तेव्हा जर मी तिच्याशी चुकीचं वागलं तर माझा मुलगा होण्याचा काय फायदा? तेव्हा रेवा म्हणाली, तुला तर तुझ्या आईशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्यावर अमित म्हणाला, अगं रेवा, तुला माहिती नाही की माझ्या आईने मोठ्या कष्टाने माझं पालनपोषण करून मला मोठं केलं आहे. माझ्या सगळ्या इच्छा अपेक्षा तिने पूर्ण केल्यात. ती स्वतः उपाशी राहून मला पोट भरून जेवण करून घातलं. त्यावेळेस मी फक्त 10 वर्षाचा होतो जेव्हा माझ्या वडिलांचे निधन झालं. त्यानंतर माझी आई मला एकटं सोडून नोकरीला जाऊ शकत नव्हती. त्यामुळे तिने घरातूनच जेवणाचे डबे बनवणे सुरू केले आणि संध्याकाळी जो काही वेळ मिळायचा त्यावेळेस माझा अभ्यासासोबत शाळेतल्या लहान सहान मुलांचा क्लासही घ्यायची. दिवसरात्र कष्ट करून आईने मला इथपर्यंत पोचवलं की मी इज्जतीने माझं आयुष्य आरामात जगू शकेल. माझ्या आईकडे जास्त पैसे नव्हते तरी पण तिने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. असं सांगत त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि तो भावूक होऊन रेवाला म्हणाला, रेवा, मी संपूर्ण जग सोडू शकतो पण मी माझ्या आईला कधीच सोडू शकत नाही. अमितच्या या गोष्टी ऐकून त्यावेळेस रेवा शांत झाली. त्यानंतर काही दिवस घरात शांतता पसरली. पण जसे जसे दिवस जाऊ लागले तेव्हा रेवाचं परत तसंच पूर्वीसारखं वागणं सुरू झालं, ज्यामुळे अमित परत काळजीत राहू लागला आणि आता रेवाला कसं समजवायचं याचा तो विचार करू लागला. एके दिवशी रेवाने तिच्या सर्व मित्रमैत्रिणींना घरी बोलावलं आणि सरिताताईंना म्हणाली, आई, आज माझ्या घरी आई आपल्या घरी मैत्रिणी येत आहे, माझ्या मैत्रिणी येणार आहे. तुम्ही नाश्त्याचे पदार्थ खूप छान करता, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी नाश्ता आणि चहा बनवा. सरिताताईंचे गुडघे खूप दुखत होते, पण तरी सुनेच्या गोष्टी ऐकून त्या दुपारपासूनच नाश्त्याच्या तयारीला लागल्या. त्यांच्या हाताला एक वेगळी चव होती. त्यांच्या हाताच्या चवीसमोर हॉटेलचे मोठे मोठे शेफसुद्धा नापास व्हायचे. रेवाच्या मैत्रिणी घरी येण्याआधी सरिताताईंनी जवळपास सर्व पदार्थ बनवून ठेवले होते. तेव्हा रेवा किचनमध्ये आली आणि सासूबाईंना विचारू लागली, आई, अजून किती वेळ लागणार आहे? माझ्या मैत्रिणी आता येतच असतील. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, इतर सर्व गोष्टी झाल्या आहेत, पण जेव्हा तुझ्या मैत्रिणी येतील तेव्हा मी गरम गरम चहा बनवून देईल. तितक्यातच दारावरची बेल वाजली. तेव्हा रेवा तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही चहा बनवायला ठेवा. रेवाने घाईघाई चहापत्ती आणि तसेच साखरेच्या डब्याऐवजी मिठाचा डबा त्यांच्या हातात दिला आणि म्हणाली, तुम्ही लवकर लवकर तुमचं काम संपवा. असं म्हणत रेवा घराचा दरवाजा उघडण्यासाठी गेली.
दृष्टी त्यांची कमजोर झाल्याने आणि डोळ्यावर चष्मा नसल्याकारणाने सरिताताईंनी मीठ आणि साखरेतला फरक त्यांना कळला नाही. त्यांनी चहामध्ये मीठ घातलं तेव्हा रेवा तिच्या मैत्रिणींना घेऊन आतमध्ये आली. ती त्यांच्यासोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती. काही वेळानंतर रेवा सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता त्यांच्यासमोर ठेवू लागली. तेव्हा ती त्यांना असं दाखवत देत होती की जणू काही सर्व नाश्ता तिनेच बनवला आहे. सर्वजण मोठ्या आनंदाने तो नाश्ता करू लागले आणि हसत हसत सर्वांच्या गप्पागोष्टी चालू होत्या. नाश्ता करत होत्या तेव्हा काही वेळानंतर चहा बनवून तयार झाला. तेव्हा सरिताताईंनी सर्वांसाठी गरम गरम चहा घेऊन आल्या आणि सर्वांना कपात ओतून देऊ लागल्या. रेवाच्या मैत्रिणी नाश्त्याचा आस्वाद घेत होत्या आणि खाताना तिची एक मैत्रीण म्हणाली, रेवा, तू नाश्ता खूप छान बनवला आहेस. पण जेव्हा त्यापैकी काही मैत्रिणी चहा पिऊ लागल्या तेव्हा त्यांच्या तोंडचा आस्वाद एकदम बिघडून गेला. काही मैत्रिणी चूळ भरण्यासाठी बेसिनजवळ गेल्या तर काही मैत्रिणींनी चहा पिण्यासाठी अजून सुरुवात केली नव्हती. त्या मैत्रिणींना हातात घेतलेला चहाचा कप तसाच खाली ठेवून दिला. तिच्या मैत्रिणींना चूळ भरताना पाहून रेवा आश्चर्यचकित झाली. तिने त्यातला एक कप उचलला आणि चहाची चव पाहिली. तितक्यात ती जोरात ओरडू लागली आणि म्हणाली, तिच्या सासूबाईंवर चिडली आणि जोरात म्हणाली, आई, तुम्ही हे काय केलं? तुम्हाला इतकं माहीत नाही की चहामध्ये मीठ नाही तर साखर घातली जाते. साखरेचा चहा करावा लागतो. कमीत कमी निदान व्यवस्थित चव चाखून तरी पाहायचं होतं ना. तुम्हाला काहीच शिस्त नाही. तेव्हा रेवाच्या मैत्रिणी म्हणू लागल्या, हे काय रेवा, तू तर सांगितलं होतं की सर्व नाश्ता आणि चहा तू बनवला आहेस म्हणून मग चहात मीठसुद्धा तूच घातलं असशील ना? तितक्यात सरिताताई विनम्र भावाने रेवाच्या मैत्रिणींना म्हणू लागल्या की नाही मुलींनो, खरं तर चुकी माझी आहे. हा चहा मीच बनवला होता आणि मला व्यवस्थित न दिसल्यामुळे, माझा चष्मा माझ्या डोळ्यांवर नसल्यामुळे चहामध्ये साखरेऐवजी मीच मीठ घातलं होतं. कृपया मला माफ करा. त्यातली चांगल्या स्वभावाची एक मैत्रीण उठून सरिताताईंजवळ आली आणि त्यांना मिठी मारून म्हणू लागली, काकी, तुम्ही आमच्यापेक्षा वयाने मोठे आहात, त्यामुळे कृपया करून आमची माफी मागू नका. हो, अशा छोट्या मोठ्या चुका सर्वांकडून होतच असतात. त्यावेळेस आपण काही न बोलणे हे रेवाला योग्य वाटत होतं. जेव्हा तिच्या सर्व मैत्रिणी घरातून निघून गेल्या तेव्हा रेवाने घरात जाऊन वादळच निर्माण केलं आणि ती सरिताताईंना म्हणू लागली, मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही मला सुखाने का जगू देत नाही. माझ्या मैत्रिणींसाठी मी तुम्हाला थोडंसं काम करायला सांगितलं तर तुम्ही संपूर्ण मिठाचा डबा चहामध्ये ओतून दिलात. जर तुम्हाला काही करायचं नव्हतं तर मला आधीच सांगायला हवं होतं ना. अशा प्रकारे माझ्या मैत्रिणींसमोर, सर्वांसमोर माझ्या मैत्रिणींच्या समोर लाज काढण्याची काय गरज होती? तेव्हा सरिताताई म्हणाल्या, अगं सुनबाई, मी माझ्या परीने सर्व काही व्यवस्थित बनवलं होतं. पण जेव्हा मी चहा बनवत होती तेव्हा मिठाचा डबा तूच माझ्या हातात दिला होतास ना, आणि म्हणाली की माझ्या मैत्रिणी आल्या आहेत म्हणून लवकर चहा बनव. आता ते मीठ चहामध्ये घातलं गेलं, यात माझी काय चूक आहे? या सर्व गोष्टी चालू होत्या तितक्यातच अमित कामावरून घरी आला आणि रेवाला रागात पाहू लागला. त्यात तो रागामागचं कारण तिला विचारू लागला. तेव्हा रेवा ओरडून ओरडून घडलेली सर्व घटना त्याला सांगू लागली. अमित म्हणाला, रेवा, तुला थोडंही लक्ष द्यायला हवं होतं. आता आईचं वय वाढत चाललं आहे. तू खरं तर तिची मदत करायला हवी होती. आणि तसंच तो आपल्या आईला विचारू लागला की आई, तू चष्मा का नाही लावत आहे गं? जेव्हाही तू चष्मा लावत नाहीस तेव्हा काही ना काही नक्कीच गडबड होते. मला सांग की तुझा चष्मा कुठे ठेवला आहे? मी आत्ताच्या आत्ता तो घेऊन येतो. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, मुला, खरे तर गोष्ट अशी आहे की माझा चष्मा बऱ्याच दिवसापासून तुटला आहे. त्यावर रेवा म्हणाली, मग काय झालं? शेवटी मी एक माणूस आहे. आईचा चष्मा दुरुस्त करायला मी विसरून गेले. अमित म्हणू लागला की अरे वा, जशा प्रकारे तू एक व्यक्ती असून चुका करू शकतेस तसेच माझी आईसुद्धा एक माणूस आहे आणि छोट्या छोट्या चुकांमुळे तू त्याच्यावर अशा प्रकारे ओरडतेस की जणू त्यांनी खूप मोठा गुन्हा केला आहे. तुझ्या अशा दररोजच्या वागणुकीमुळे मी आता खूप कंटाळून गेलो आहे. अमितचं असं म्हणणं ऐकून रेवाचा राग जणू सातव्या आसमानावर पोचला. रेवा ओरडत म्हणाली, तुला फक्त तुझी आईच दिसते. मी तुझ्या आयुष्यात असो किंवा नसो याचा तुला काहीच फरक पडत नाही. आणि जर हीच गोष्ट असेल तर ठीक आहे, मी माझ्या माहेरी निघून जाते. आजपासून माझं तुझ्यासोबत आणि तुझ्या या घरासोबत काहीही घेणं देणं नाही. तुझ्या या घरासोबत माझं काहीही घेणं देणं नाही असं म्हणत पाय आपटत रागाने ती तिच्या खोलीतून निघून गेली आणि एक मोठी बॅग काढून त्यात तिचं आणि तिच्या मुलाचे कपडे भरू लागली. त्यानंतर सरिताताई तिच्याजवळ गेल्या आणि हात जोडून विनंती करू लागल्या की माझ्यामुळे तुम्ही दोघांचा संसार खराब करू नका. तुम्ही जर तुमचा संसार खराब होत असेल तर माझं इथं राहणं तुम्हाला आवडत नसेल तर मी वृद्धाश्रमात निघून जाते. तेव्हा अमित तिथे आला आणि म्हणाला, आई, तुला हात जोडण्याची काहीच गरज नाही. तू या घरातून कुठेही जाणार नाहीस. जर रेवाला तुझ्यासोबत राहणं आवडत नसेल तर ती इथून निघून जाईल, पण मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. आई, अमित, आता मलासुद्धा या दररोजच्या भांडणामुळे वैताग आला आहे. रेवा तिचं सर्व सामान भरू लागली आणि घरातून निघताना अमितला म्हणाली की जर तुला असं वाटत असेल की आपला संसार व्यवस्थित व्हावा तर तू तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून ये, तेव्हाच मी घरी परत येईल, नाहीतर मी कधीही परत घरी येणार नाही. असं म्हणून ती तिच्या माहेरी निघून गेली. पण अमितने तिला सांभाळण्याचा प्रयत्न केला नाही, थांबवण्याचाही प्रयत्न केला नाही, कारण आता त्याला या समस्येवर काहीतरी उपाय हवा होता. आज घरात जी काही घटना घडली ती पाहून सरिताताई खूप काळजीत पडल्या आणि त्या अमितजवळ येऊन म्हणाल्या, बाळा, तू असं कोणतंच पाऊल उचलू नकोस की ज्यामुळे समस्या अजून वाढेल. माझ्यामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त व्हावा अशी माझी अजिबात इच्छा नाही. त्यामुळे मी उद्याच वृद्धाश्रमात निघून जाईल. त्यानंतर तू सुनबाईला परत घरी घेऊन ये. त्यावर अमित म्हणाला, आई, संसार हा एका व्यक्तीच्या विश्वासावर होत नसतो. त्यासाठी दोघांनाही सारखंच योगदान द्यावं लागतं. पण इथे तुझ्या सुनेला कसलाच त्याग करायचा नाही. आता तिला तिच्याच भाषेत समजावं लागेल. असा विचार करत अमितने कुठेतरी फोन लावला. इकडे रेवा तिच्या सासरी भांडण करून माहेरी गेली म्हणून तिच्या आईवडिलांना खूप काळजी वाटू लागली. त्यांना वाटू लागलं, परंतु त्यांनी त्याविषयी चर्चा केली नाही. 2 दिवस तिच्या वहिनीने तिची व्यवस्थितरित्या पाहुणचार केला. पण तिसऱ्या दिवशी जेव्हा रेवा तिच्या आईवडिलांसोबत बसली होती तेव्हा दुपार झाली होती आणि तिची वहिनी सर्वांसाठी जेवण वाढू लागली. जेवणाचं ताट पाहताच रेवाचे वडील तिच्या वहिनीला म्हणाले की अगं सुनबाई, भाजीत खूप तेल दिसत आहे. तुला तर माहिती आहे ना की मी उच्च रक्तदाबाचा पेशंट आहे. माझं ब्लड प्रेशर हाय आहे, त्यामुळे थोडं कमी तेल वापरत जा. जेव्हा तिची वहिनी रागाने म्हणाली, बाबा, हे तर तुमचं दररोजचं काम झालं आहे. कधी तुम्हाला भाजीत तेल जास्त वाटतं तर कधी तुम्हाला चहा साखर जास्त वाटते आणि जर काही कारण मिळालं नाही तर तुम्हाला भाकरीसुद्धा कोरडी वाटू लागते. तुमच्या या दररोजच्या बोलण्यामुळे मी कंटाळून गेलो आहे. एकतर दिवसभर मी काम करत असते आणि वरून तुमची अशी रोजची कटकट, मला खूप कंटाळा आलाय आता. त्यानंतर रेवाला पाहत ती म्हणू लागली की आणि तसंच प्रत्येक दिवशी घरात कोणी ना कोणी पाहुणे येतच असतात. मला इथे काहीच प्रायव्हसी भेटत नाही. आता मी माझ्या मनासारखं राहू शकत नाही. मी तुमची व्यवस्था, तुमचं सगळं पुढे पुढे करणं माझ्याकडून होत नाही. मला माझंही काहीतरी आयुष्य आहे. मला तुमच्यापासून वेगळं राहायचं आहे. तेव्हा तिच्या वहिनीच्या अशा गोष्टी ऐकून रेवा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, वहिनी, ही तर अगदी छोटी गोष्ट आहे आणि यावर तुम्ही इतक्या का रागवत आहात? तेव्हा तिची वहिनी म्हणाली, दीदी, तुम्हाला यामध्ये बोलण्याची काहीच गरज नाही. हा आमच्या कुटुंबातील गोष्ट आहे. तुम्ही तुमचं बघा. तुम्ही या घरात पाहुणे म्हणून आले आहात, मग पाहुणे म्हणूनच राहा. तेव्हा रेवा रागाने म्हणाली, मला पाहुणे म्हणण्याची हिंमत कशी काय झाली तुमची? मी या घरातील मुलगी आहे. माझा या घरावर पूर्ण अधिकार आहे. त्यावर तिची वहिनी म्हणाली, दीदी, तुमचं घर जे आहे ते तुम्ही सोडून इथे निघून आला आहात. वहिनीच्या गोष्टी ऐकून रेवा त्यांच्याकडे बघतच राहिली. तिला तिच्या वहिनीच्या वागणुकीवर खूप वाईट वाटलं, राग आला. त्यानंतर स्वतःला शांत करून रेवा तिच्या वहिनीला म्हणू लागली, वहिनी, बाबा असं काय म्हणाले ज्यावर तुम्ही इतके चिडलात आणि तुम्ही आता वेगळं राहण्याची गोष्ट करत आहात? मला याचं खूप आश्चर्य वाटत आहे. कारण तुम्ही अशा कधीच नव्हतात. तुम्ही नेहमी हसत हसत संपूर्ण घराचं काम करत होतात आणि तसेही तुम्ही आईबाबांची खूप काळजी आणि आदर करत होता. पण आता नेमकं असं काय झालं की तुम्ही आईवडिलांसमान असणाऱ्या सासू सासऱ्यांसोबत अशा प्रकारे वाईट वागत आहात?
तेव्हा रेवाची वहिनी रेवाला म्हणाली, यात आश्चर्यचकित होण्याची काय गोष्ट आहे? आजकाल कोणत्याच मुलीला तिच्या सासू-सासऱ्यांसोबत राहायचं नसतं. सर्व मुलींना त्यांचं स्वतंत्र कुटुंब असावं असंच वाटतं. सासू-सासऱ्यांची अडचण नको वाटते. त्यांना त्यांचा नवरा आवडतो, पण त्यांच्या आईवडिलांसमान असणाऱ्या सासू-सासऱ्यांची सेवा करायची नसते. ते घरात नको असतात. इतका लांबचा विचार का करताय तुम्ही? तुमच्या सासरीच बघा ना, तुमची सासू दिवसभर तुमच्या कामात मदत करत असतात, तरी तुम्हाला तुमच्या सासूची उपस्थिती इतकी खटकते की तुम्ही तुमच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याची जिद्द करत आहात. जिद्द करून माहेरी येऊन बसला आहात. मग तुम्ही या सर्व गोष्टी मला कशा काय सांगू शकता? वहिनीच्या या गोष्टी ऐकून रेवाच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले आणि ती तिच्या आईकडे बघू लागली. तेव्हा तिच्या आईने तिच्या जोरात कानाखाली वाजवली. आपल्या आईला अशा रूपात पाहून रेवा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, आई, वहिनी तुमच्यासोबत असं चुकीचं वागत आहे आणि तू मला कानाखाली वाजवतेस. तेव्हा तिची आई रागाने म्हणाली, अगं निर्लज्ज मुली, जेव्हा तू तुझ्या सासूवर रागाने ओरडत असतेस, त्यांना अनेक गोष्टी ऐकवत असतेस, इतकंच नव्हे तर त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्यासाठी नवऱ्याकडे जिद्द करत आहेस, तर तुझे हे विचार कुठे जातात? ज्या माणसाच्या पैशावर तू माज करतेस त्या व्यक्तीला अन्न देणाऱ्या आईला असं ओरडतेस, त्यांच्याशी अशी वाईट वागतेस आणि त्यांची बेइज्जती करतेस, त्याच वेळेस तुला ही गोष्ट कळत नाही का की सासू एक आईप्रमाणे असते? पण त्यावेळेस तू स्वतःला अगदी योग्य समजतेस आणि जेव्हा आम्हाला तशीच वागणूक मिळेल, तुझी वहिनी आमच्यासोबत वागू लागते, तेव्हा तुला तुझी वहिनी चुकीची वाटते. स्वतःच्या आईवडिलांसोबत असं वागताना पाहून तुला किती वाईट वाटत आहे. या गोष्टी ऐकताच रेवाला लाजिरवाण्यासारखं झालं आणि तिची नजर खाली गेली. अगं मुली, मी तुला कित्येकदा समजावलं आहे की सासरच्या गोष्टी सासरपर्यंतच मर्यादित ठेव. या गोष्टी माहेरी सांगण्याची काहीच गरज नाही. आमचं संगोपन असं नव्हतं की तुला कधी चुकीचा सल्ला दिलाय. संस्कार असे नव्हते, पण आज तू ज्या प्रकारे वागलीस त्यामुळे आता आम्हाला आमच्या संगोपनावर प्रश्न निर्माण झाला आहे. तुझ्या सासरची लोकं हेच विचार करत असतील की तुझ्या आईने तुझ्या सासूला वृद्धाश्रमात पाठवण्याचा सल्ला दिला आहे आणि तसं तुला चुकीच्या गोष्टी शिकवल्या आहे. यापूर्वी कधी तुनी तुझ्या वहिनीला आमच्यासोबत अशा गोष्टी करताना पाहिलं आहे का? अगं तिने कधी चुकूनही आमच्याशी मोठ्या आवाजात बोलली नाही, कधी आम्हाला दुखवलं नाही, पण तुला पाहून तिच्यावर सुद्धा वाईट प्रभाव पडला आहे. आपल्या आईच्या गोष्टी ऐकून रेवाला कळालं होतं की तिने किती मोठी चूक केली आहे. ती बराच वेळ बसून विचार करू लागली. रात्र झाली होती तरी तिला झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच तिने तिचं सर्व सामान बॅगेत भरलं आणि ती तिच्या सासरी निघून आली. जशी रेवा तिच्या सासरी परत परत आली तेव्हा सरिताताई तिला पाहून आश्चर्यचकित झाल्या. सरिताताई काही बोलण्याच्या आधीच रेवा त्यांच्या पायात जाऊन पडली आणि म्हणाली, आई मला माफ करा. माझ्या डोळ्यावर स्वार्थाची पट्टी बांधली गेली होती, ज्यामुळे मी तुमच्यासोबत इतकं चुकीचं वागले. स्वतःच्या सुनेला माफी मागताना पाहून सरिताताईंनी तिला उठवलं आणि त्यांनी तिला मिठी मारली. पण सरिताताईंना हे कळत नव्हतं की 2 दिवसात असं नेमकं काय झालं की रेवा परत तिच्या घरी निघून आली आणि रडत त्यांची माफी मागू लागली. अमित जो ऑफिसला जाण्यासाठी त्याच्या खोलीत तयार होत होता तो पण रेवाचा आवाज ऐकताच बाहेर आला. सासू आणि सुनेला मिठी मारताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. जेव्हा तो तयार होऊन घराच्या बाहेर निघाला तेव्हा त्याने सर्वात आधी त्याच्या सासू सासऱ्यांना म्हणजेच रेवाच्या आईवडिलांना फोन केला आणि त्यांना त्याची मदत केल्यामुळे त्यांचे आभार मानू लागला आणि म्हणाला, खरंच तुम्ही धन्य आहात. जर या जगात सर्व आईवडील आपल्या मुलांना चुकीचं वागताना साथ न देता त्यांना योग्य मार्ग दाखवल तर कोणतंच कुटुंब असं उद्ध्वस्त होणार नाही, असं म्हणत अमितच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. खरं तर असं झालं होतं की त्या दिवशी रेवा अमित सोबत भांडण करून माहेरी निघून गेली. त्या दिवशी अमितने त्याच्या सासूला फोन केला म्हणजे रेवाच्या आईला आणि घडलेली सर्व घटना सांगितली. त्यासंबंधी त्याने त्यांची माफी देखील मागितली होती. रेवाच्या आईवडिलांना जावई आणि जावईची आई चांगल्या प्रकारे ओळखत होती. त्यामुळे रेवाच्या माहेरी जी काही घटना घडली होती ती घटना खरी नसून एका प्रकारे रेवाच्या आईवडिलांनी आणि तिच्या वहिनीने मिळून केलेलं सर्व काही नाटक होतं. म्हणजे ते रेवाला योग्य मार्गावर आणू शकतील. रेवा आज अगदी आनंदात होती. आनंदात तिच्या घरातील सर्व काम करत होती आणि सरिताताईसुद्धा तिच्यासोबत अगदी आनंदाने गप्पा मारत होत्या. अमित घरी परतल्यानंतर घरामध्ये किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज नव्हता, तर पूर्ण घरामध्ये हास्याचा आवाज घुमत होता. घरातील हे दृश्य पाहून अमित विचार करू लागला की रेवाच्या आईवडिलांसारखे जेव्हा सर्व आईवडील समजुतीने वागू लागतील तेव्हा बरेच कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.